नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील अभिनेत्री शिवानी नाईक व अभिनेता अमित रेखी यांचा साखरपुडा नुकताच थाटात संपन्न झाला आहे. दोघेही अनेक वर्षांपासून एकमेकांना डेट करत होते. अखेर त्यांचा साखरपुडा थाटात संपन्न झाला आहे. शिवानी म्हणजेच सर्वांची लाडकी अभिनेत्री आप्पी आणि तिचा होणारा नवरा अमित रेखी हा देखील उत्तम अभिनेता आहे. अमितने भाग्य दिले तू मला तसेच आई बाबा रिटायर होत आहेत तसंच तुझं माझं जमतंय अशा अनेक मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. सध्या तो कलर्स मराठी वाहिनीवरील पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेत काम करत आहे. तर अभिनेत्री शिवानी नाईक हिने आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून शिवानी ही घराघरात पोहोचली. तर मंडळी, अमित शिवानीची जोडी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.